व्हा, उपोषण वगैरे करू नका. मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं का उपोषणाकडे सगळे पाठ फिरवत आहेत, ना कोण सरकार मंत्री येणार ना त्या ठिकाणी कोण समर्थक पहिल्यासारखे येणार. कारण अहो पाच पाच सहा सहा वेळा उपोषण झाली आणि अशी मी जगात उपोषण बघितली नाही. सात दिवसाचं उपोषण, नंतर सांगायचं वीस तारखेला संपवतो, नंतर सांगायचं मी दौरा करतो, दौऱ्याचं नियोजन करतो, नंतर सांगायचं मी महाराष्ट्रभर फिरतो, पुन्हा येऊन आंतरवाली सराटीत बसतो. बरं, या सगळ्या स्पॅनमध्ये आंदोलनाच्या विषयासंदर्भात, मराठा समाजाच्या विषयासंदर्भात त्यांनी किती वेळ घालवला? प्रसाद लाड बोलले की त्याची कुंडली काढायला जायची, pravin darekar बोलले की त्याची कुंडली काढून काढायला जायचं. तुम्ही स्वतःची पण कुंडली दुसरा कोण जमवत असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धमक्याला बघून जे घेतो बोलला ना त्याला भीक घालत नाही, हे अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो. तुमच्यावरचा विश्वास मराठा समाजाचा गेलेला आहे, कारण तुमची भाषा पहिला आपण सांगितलं कुणबी नोंदीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी दिल्या, काम सुरू झालं. हैदराबादला शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, मंत्र्यांची टीम पाठवली. त्यानंतर हे दोन्ही विषय झाल्यावर सगळे सोयऱ्याचा विषय आला. सगळे सोयऱ्याच्या संदर्भात सुद्धा सरकारनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, जे आक्षेप आले ते तपासण्याचं युद्धपातळीवर काम सुरू आहे. आणि मग आता हे सगळं होतंय. त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला सहा दिवस संपले, आता काय होणार? सहा महिने व्हॅलिडिटी पण वाढवली सरकारने. जे जे करण्यासारखं आहे ते सरकार करतंय, परंतु हा विषय धगधगत राहिला पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत महाविकास आघाडीला कशी मदत होईल याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जरांगे करताना दिसतंय. आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस ना मराठा समाजाच्या प्रश्नांच्या अभ्यासावर आहे, काय राहिलेले विषय सॉल्व्ह करण्यासंदर्भात चर्चेच्या फेऱ्या चढत नाहीत, यांच्या चर्चेच्या फेऱ्या राजकीय होत आहेत. तर या संदर्भात आंदोलनाची सुरुवातच झाली त्यावेळेला राजेश टोपे, राजेश टोपेंचा कारखाना, नंतर आलेले नेते, या सगळ्यावरना संदर्भ त्या ठिकाणी पूर्णपणे अधोरेखित होत आहेत, महाराष्ट्रातील जनतेला समजून आलेले आहेत. त्याच्यामुळे जरांगे आता तुमच्या या नौटंकीला महाराष्ट्रातला मराठा समाज भुलणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं या देशात, राज्यात प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्यावर कोणी बोलायचंच नाही आणि बोललं तर त्याला व्यक्तिगत स्तरावर टार्गेट करायचं. आतापर्यंत आपलं चालू होतं, मराठा समाजाच्या हितासाठी काहीतरी होत आहे, परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही. तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे. महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होत आहे. कारण मी अनेकदा प्रश्न केला की ओबीसीतला आरक्षण द्यावं, आज पुन्हा प्रश्न करतोय. हे पवार साहेबांना विचारा, यस की नो, ओबीसीतना आरक्षण मराठा समाजाला द्यावं का? उद्धव ठाकरेंना विचारा, यस की नो, मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतना द्यावं का? नाना पटोले काँग्रेसच्या नेत्यांना विचारावं, यस की नो. त्यांना आपण या क्षणापर्यंत विचारलेलं नाही. तुम्ही विचारताय फक्त देवेंद्र फडणवीसांना, तुम्ही विचारताय फक्त भारतीय जनता पार्टीला. त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य माणसांना आता आपला फोकस मराठा समाजाचे प्रश्न नसून राजकारण झालेले पूर्ण लक्षात आलंय आणि तुम्ही आता फिरताना ते लक्षात येईल असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगावंसं वाटतंय. तुम्ही हे सगळं जे काही मराठा समाजाच्या भावनांचा खेळ चालवला होता हे तुमच्या राजकीय दुकानदारीसाठी हे पुन्हा त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे आणि होतंय.
जरांगे थेट सरकारला इशारा देतात, सरकारचा जीव ज्या खुर्चीमध्ये आहे ती खुर्ची आता आम्हाला बळकवायची आहे आणि त्यासाठी आता आम्ही तयारी करतोय. काय बोला?
नाही, मी तेच म्हणालो ना, त्यांच्या मनात पोटात जे होतं ते आज त्या ठिकाणी बाहेर आलेलं आहे. त्यांना सत्तेची आस लागलेली. फक्त बोलायचं काय, मला काय सत्तेचं पडलेलं नाही. अरे मग कोणाला निवडून आणणार आणि कोणाला पाडणार हा विषय कशाचा आहे? बरं, कोणाला निवडून कोणाला पाडणार यावरना कोणाच्या बाजूने सुपारी घेतल्याचं चित्र झालं हेही बघताय. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आणि मराठा समाजाने पाठबळ दिलं याचा अर्थ तुम्हाला कुणालाही काहीही बोलायला त्या ठिकाणी अधिकार दिलेले नाही. आणि त्याच्यामुळे खुर्ची खेचायची आहे ना, या तुम्ही निवडणुका लढा, पक्ष करा किंवा महाविकास आघाडीला संलग्न घटक पक्ष व्हा, निवडणुका लढवा, राज्याचे मुख्यमंत्री व्हा. आणि या मुख्यमंत्र्यांना शक्य नाही ते तुम्ही अभ्यास खूप तुमचा असेल तुम्ही करा, परंतु नाही नाही मला ते नको, मला राजकारणात इंटरेस्ट नाही. आणि दुसरीकडे म्हणायचं याला पाडणार, त्याला पाडणार, याला सत्तेवरनं खाली खुर्ची खेचणार. मला वाटतं हे मराठा समाजाला याचा उभं आणि त्या ठिकाणी किळस आलेला आहे की आंदोलनाच्या मागचं सत्य आता लोकांच्या समोर यायला लागलंय. आणि म्हणून मला अनेक मराठा समाजाचे त्या ठिकाणी लोक भेटतात, फोन करतात, त्यांनाही त्या ठिकाणी दुःख होतंय की मराठा समाजाचा भावनांचा त्या ठिकाणी वापर करून जरांगे आपली राजनीती करतायत, हे आता लोक बोलायला त्या ठिकाणी लागलेली आहेत.
भाऊ, सुरुवातीपासूनच जरांगे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत. याच्यामध्ये कोणी बोलाव बोलवतं धनी आहे असं वाटतंय का? कोण आहे?
क्लिअर कट या मागे कोण आहे? महाराष्ट्रातले वरिष्ठ जबाबदार मोठे नेते हे त्या ठिकाणी आता काही लपून राहिलेलं नाही. आंदोलनाला फूस देतं कोण? जरांगेची भाषा ज्या पद्धतीनं चालले त्यामुळे विरोध कोणत्या दिशेला आहे, समर्थन कोणत्या दिशेला आहे हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतंय. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जरांगेच्या या अंतस्थ लपलेल्या राजकारणाचा अंदाज नव्हता, म्हणून भोळा बाबडा मराठा समाज त्या ठिकाणी आमच्यासाठी काहीतरी जरांगे करताय यावर विश्वास होता. परंतु आता जरांगेने मराठ्यांचे प्रश्न सोडले, राजकारण ओरिएंटेड झाले, याचं दुःख आणि सल मराठा समाजाच्या सर्वसामान्यांना त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता मराठा समाजाला असली रूप समजलेलं आहे. जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणाचा नियम कोण चालवतंय हे आता उघड झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे.
मला.